नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय Kadhi pakode with Jeera rice. तर हे कढी पकोडे आहेत ना, खूपच मस्त लागतात चवीला आणि ना हे मी माझ्या पद्धतीने करते. नॉर्थ इंडियन डिशेसमध्ये हे कढी पकोडे थोडेसे वेगळ्या पद्धतीने केले जातात, तर त्या पद्धतीने आपण हे कढी पकोडे करत नाहीयेत. तर हे मी माझ्या पद्धतीने बेसिक आपण महाराष्ट्रामध्ये आमच्या मराठवाड्यामध्ये कसे बनवले जातात तर तसे मी हे कढी पकोडे बनवते. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर हे कढी पकोडे बनवण्यासाठी आधी आपण पकोडे बनवून घेऊया. तर पकोडे बनवण्यासाठीचं मी इथे बेसन घेतलेलं आहे 1.5 वाटी. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हळद पावडरसुद्धा घातलेली आहे किंचित, एक पाव चमच्यापेक्षा थोडी कमी घातली आणि ओवा घातलाय पाव चमचा. पाव चमचा इथे जिरे पावडर घातलेली आहे आणि हे सोडा घातलेला आहे. तर सोडा आपण चिमूटभरच घातलेला आहे आणि कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आणि कांदा घालायचा आहे. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घातलेले आहेत आणि 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्यात, कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. तर पंजाबी स्टाईलने किंवा मग नॉर्थ इंडियन डिशेसमध्ये जे कढी पकोडे बनवले जातात तर त्यातले पकोडे जे असतात तर ते पकोडे प्लेन बनवले जातात. फक्त बेसन आणि चिमूटभर हळद वगैरे घालतात आणि मीठ घालून हे पकोडे तळले जातात. तर तसे पकोडे न करता आज आपण हे या पद्धतीने पकोडे करतोय. आता कढीसाठी मी इथे 1.5 कप दही घेतलेला आहे आणि यामध्ये 4 चमचे बेसन घातले. हे चांगलं मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी घातलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालायचे, म्हणजेच इथे मी विस्करने विस्क करत आहे त्यामुळे मी थोडं थोडं पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही हे करू शकता, एकत्रच एकदाच पाणी घालून तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. तर कढी म्हणजेच कढीच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी घालू शकता इथे. तर मी इथे यामध्ये मीठ घातलेले, तर चवीनुसार मीठ घालायचे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. मिसळून घ्यायचे. हळद यामध्ये घातली की कढीला रंग खूप छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. तर आता इथे मसाला आपण तयार करतोय कढीसाठीचा. तर 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आलं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, वाटून घ्यायचे. आणि हे वाटून घेतलेलं आपण हे मिश्रण तर हे आपल्याला कढीसाठी वापरायचे. आणि आता याला सुद्धा मॉइश्चर चांगलं सुटलेलं आहे, तर अजून आपण मॉइश्चर येण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. म्हणजेच थोडासा कांदा ओलसर होतो, कांद्याला पाणी सुटतं, आपण पाणी घालूनच हे पीठ चांगलं भिजवणार आहोत. तर फोडणी टाकलेली आहे. तर फोडणीसाठी तेल घातले 2 पळ्या आणि 2 पळी म्हणजे 2 टेबलस्पून जिरं मोहरी घातले आणि म्हणजे इथे मी बेडगी मिरची वापरलेली आहे, तर कोणतीही लाल सुकी मिरची घालू शकता. लसणाच्या 2-3 पाकळ्या खोडून घातल्यात आणि तयार केलेलं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे फोडणीमध्ये आणि कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. कढी पकोडे बनवतोय म्हटल्यावरती कढीपत्ता तर आपल्याकडे लागतोच, तर इथे मी कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. पाव चमचा यामध्ये हिंग घातले आणि पाव चमचा हळद पावडर घातली आहे. तर आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे मिक्स करून झालं की आपल्याला हे कढीसाठीचं मिश्रण बनवलेलं घालायचे, म्हणजेच दही आणि बेसन मिक्स केलेलं मिश्रण यामध्ये घालायचे आणि ढवळत राहायचे. तर मीडियम टू हाय फ्लेमवरती ही कढी आपल्याला आधी उकळून घ्यायची आणि ही कढी उकळत असताना आपल्याला सतत ढवळायचे, कारण ही कढी उकळत असताना सतत ढवळलं की कढी फुटू नये, म्हणजेच फुटण्याचे चान्सेस कमी असतात किंवा दही आपण यामध्ये वापरलेलं असतं तर दही फाटण्याचे चान्सेस कमी असतात. दही फाटलं जात नाही, कढी आपली फुटत नाही, त्यामुळे सतत ढवळत राहायचे आणि ढवळत ढवळतच आपल्याला इकडे हे म्हणजेच पकोड्यांचं पीठ भिजवून घ्यायचे. तर थोडं थोडं पाणी घालून हे पकोड्यांचं पीठ आपण भिजवून घेणार आहोत. जास्त सैलसरसुद्धा करायचं नाही, जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. आणि आता हे पीठ भिजवले, आता तेल गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये आपण थोडंसं एक किंचित थोडंसं पीठ घातलेलं आहे चेक करण्यासाठी. तर बबल्स आलेले आहेत आणि आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आपण हे भजी सोडून घेऊया, म्हणजेच पकोडे सोडून घेऊया. तर पकोडे सोडले की आपल्याला मध्यम फ्लेमवरती सुरुवातीला थोडा वेळ ठेवायचे, म्हणजे 2 मिनटं फक्त मध्यम फ्लेमवरती ठेवायचे, म्हणजेच हे पकोडे तळून घ्यायचेत. आणि मग लो फ्लेम करायची एक 3 मिनटं, 2-3 मिनटं. आणि लो फ्लेमवरती आपण हे पकोडे चांगले तळून घेतले की मग हे काढून घ्यायचेत. आणि कढी तुम्ही बघू शकताय, मी म्हणजेच या कढीला ढवळायचं थांबलेली आणि व्हिडिओमध्ये दाखवते. कढीला मी ढवळणं चालू आहे आणि इकडे पकोडेसुद्धा आपले बनलेले आहेत. तर गरमागरम पकोडे बनवून तयार झालेत. तर हे पकोडे आहेत ना, तुम्ही या पकोड्यांचा आनंद या पावसाळ्यामध्ये सुद्धा घेऊ शकता, थंडीमध्ये सुद्धा घेऊ शकता आणि कढी पावसाळ्यात सुद्धा आणि थंडीमध्ये सुद्धा तुम्ही पिऊ शकता, कारण आपण यामध्ये आलं, लसूण आणि कढीपत्ता वगैरे हे सगळं घालून ही कढी केलेली आहे. खूप जबरदस्त अशी ही कढी लागते, प्यायला आणि खायला दोन्ही सुद्धा तुम्ही ही कढी घेऊ शकता. तर हे पकोडे झालेत आणि कढीला छान उकळी फुटलेली आहे, चांगली कढी आपण उकळून घेतली आहे आणि यामध्ये पकोडे घातलेले आहेत आणि बाकीचे पकोडे सुद्धा आपण तळून घेत आहोत एकीकडे. आणि हे पकोडे सुद्धा मी यामध्ये घातलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची वरतून आणि ही कढी उकळायची चालूच आहे, तुम्ही बघू शकताय. तर पकोडे घातल्याच्या नंतरनं एक 4 ते 5 मिनिटं लो फ्लेमवरती आपल्याला कढी उकळून घ्यायची आहे, म्हणजे या पकोड्यांमध्ये कढीचा छान असा रस उतरला जातो आणि पकोडे आणि ही कढी चवीला भन्नाट अशी लागते. तर तुम्ही बघू शकताय कढी पकोडे आपण सर्व करतोय Jeera rice बरोबर. तर हा Jeera rice पण खूप छान लागतो आणि हे कढी पकोडे पण खूप मस्त जबरदस्त असे लागतात. नक्की हे कॉम्बिनेशन ट्राय करा. संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी सोपा आणि झटपट बनणारा मेनू आहे, तर नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.